कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेल्या बदल्या आणि पदोन्नत्या या प्रक्रियेमध्ये सुद्धा शंभर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराचे आकडे माझ्याकडे आहेत, पण आता हे दोन पान आहेत, वाचू का? अधिकाऱ्या व्हायचे मोजक्या सांग. कृषी विभागात कृषी सहाय्यक साठ हजार, त्यामध्ये वीस हजाराचा वाटा कृषी मंत्री, उरलेले चाळीस विभागीय कृषी सहाय्यक संचालक, कृषी पर्यवेक्षक दीड लाख, रेट दीड लाख, म्हणजे निविदा लिहिलंय बरं का याच्यात, निविदा रक्कम, हे माझ्याकडे कागद आहे, याच्यात काय लिहिलंय संग्रामजी, आणि निविदा रक्कम लिहिलंय. हे कागद मी तुम्हाला हा सुद्धा शेअर करतो, माझ्याकडे आहे. कृषी पर्यवेक्षक दीड लाख चाळीस वाटा मंत्र्यांकडे, धनंजय मुंडेंकडे, उर्वरित कृषी संचालक म्हणजे इतर असते. कृषी अधिकारी तीन लाख, क्षेत्रीय मंडळ बदलीचा रेट होता कृषी अधिकाऱ्यांचा, ते संपूर्णपणे धनंजय मुंडेकडे यांच्याकडे जात होते पूर्ण. कार्यालयीन कृषी अधिकारी हे रेट कार्ड हे कोणाकोण सापडलंय? त्यांच्याच हाताखालच्या काम करणाऱ्या लोकांकडून सापडलंय मला. भामरे, भव पवार आणि त्यांचे जे संतोष कराड यांच्याकडनंच हे रेट कार्ड माझ्याकडे सापडलेलं आहे. कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख संपूर्णपणे मंत्री, तालुका कृषी अधिकारी पाच लाख संपूर्णपणे धनंजय मुंडे, कार्यालयीन तंत्र अधिकारी, मी हे खोटं बोलत नाही, हे तुम्ही जाऊन काही अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला सुद्धा विचारा, चार लाख तंत्र अधिकारी धनंजय मुंडेकडे यांच्याकडे जात. उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख टोटल मंत्री, कृषी उपसंचालक पाच लाख डायरेक्ट मंत्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ लाख कमीत कमी आणि जास्तीत जास्त तीस लाख, जिल्हा व योजनांची उपलब्ध जिल्हा आणि योजनांची उपलब्धता म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती माल आहे हे तपासून हा दर ठरविला जात होता. संपूर्णपणे धनंजय मुंडे यांच्याकडे जात होते. विभागीय कृषी संचालक ठाणे विभागाकरिता, हे जरा त्यांचे प्रेमाचे आहेत बरं का, कोण होते ते नाव आहे माझ्याकडे, ते नाव बी तुम्हाला मी शिडी देतो. ऐंशी लाख ठाणे विभागाकरता, पुणे आणि नाशिक, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर साठ लाख, अमरावती विभाग चाळीस लाख, नागपूर विभाग चाळीस लाख, संपूर्ण वाटा कृषी मंत्री यांच्याकडे जात होता. हा संचालक पदाकरिता संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण, सगळ्यात जास्त काय आहे, टेस्टिंग जिथे आहे ना तिथं माल जास्त काढण्यात आलेला आहे. पाच कोटी रुपये इतर संचालक दोन लाख, हे पाच लाख आहे का पाच कोटी नाही भाऊ, दोन आणि दोन चार आणि तीन सात, सात शून्य म्हणजे हा, मग संचालक पदाकरता संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण पाच कोटीचा रेट डायरेक्ट, इतर संचालकांचा रेट दोन, ह्याच्यात बी दोन कोटी, संपूर्ण वाटा कृषी मंत्री यांचे दोन कोटी आहे. दोन आणि दोन चार सात शून्य आहेत. माझं गणित जरा कच्चं आहे, तुम्ही थोडंसं पक्क करून द्या अशी माझी विनंती आहे. हा, संचालक निविष्ठा व गुण नियंत्रण कार्यालयातील तंत्र अधिकारी खाते एक कोटी रुपये, कृषी अधिकारी खाते साठ लाख, तंत्र अधिकारी बियाणे पंचवीस लाख, कृषी अधिकारी बियाणे पंधरा लाख, कृषी उपसंचालक बियाणे ऐंशी लाख, तंत्र अधिकारी कीटकनाशके पन्नास लाख, कृषी अधिकारी कीटकनाशके तीस लाख, विभागीय कृषी सहसंचालक तंत्र अधिकारी गुण नियंत्रण बघा विभाग पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक एक कोटी, उर्वरित सर्व विभाग पन्नास लाख. त्यांच्यानंतर त्यांच्या अधीनस्थ कार्यरत असणारे कृषी अधिकारी विभाग सर्व विभाग तीस लाख, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नांदेड, कोल्हापूर, जालना, यवतमाळ जिल्ह्याकरता साठ लाख, नागपूर विभागातील गुण नियंत्रण अधिकारी जिल्हा स्तरावरील दहा लाख, अमरावती, मराठवाडा, कोकण, ठाणे इतर जिल्ह्यासाठी पंचवीस लाख, पुणे, नाशिक व कोल्हापूर विभागातील इतर जिल्ह्यांसाठी चाळीस लाख, इतर कोणत्याही पदासाठी कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी दोन लाख पन्नास हजार रुपये. जर कृषी खात्यातल्या कोणाला आपल्या कुटुंबाच्या किंवा तालुक्याच्या गावात जायचं असेल, जिल्ह्याच्या गावात जायचं असेल तर त्याचा रेट अडीच लाख रुपये होता. पदोन्नती प्रक्रियेतील ज्या अधिकाऱ्यांच्या चौकशा सुरू आहेत, ऐका, त्या अधिकाऱ्यांच्या चौकशा बंद करण्यासाठी कमीत कमी पंचवीस लाख ते एक कोटी रुपये एवढे घेतले जात होते. आणि हे फाईलवरून लक्षात येईल. मी त्या फाईली आणि हे सुद्धा सगळं जाहीर करील असं माझं मत आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या पदोन्नत्यांच्या नसती यांची पाहणी आणि अभ्यास केला असता सत्तर ते ऐंशी टक्के बदल नागरी सेवा मंडळाच्या शिफारसीशिवाय केलेल्या आहेत. नागरी सेवा विकास मंडळ म्हणजे माहिती आहे ना, सरकारने काय केलेलं आहे की हा जो बदली अधिनियम झालेला आहे तो सगळ्यात खाली अगोदर अधिकाऱ्यांनी करायचा आणि नंतर मंत्र्याकडे. सत्तर ते ऐंशी टक्के हे बघितलेलं नाही, वीस टक्के सुद्धा पाहिलेलं नाही. सर्व बदल्या व पदोन्नतीमध्ये तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे, प्रशांत भामरे, रविकिरण पाटील यांनी कृषी आयुक्तालय स्तरावरील संपूर्ण महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक केली होती. प्रशांत भामरे व रविकिरण पाटील यांचे प्रशांत भामरे व रविकिरण पाटील यांचे सी डी आर परत भ्रमण दूरध्वनी सी डी आर रिपोर्ट, कार्यालयातील दूरध्वनी तसेच व्हॉट्सअपवरील कॉल संबंधित कंपनीकडून माहिती मागविल्यास सर्व एजंटची नावे बाहेर पडतील आणि त्यानुसार ठरवलेली दरसूची सुद्धा बाहेर पडेल. या बदल्यांसाठी सुद्धा एस आय टी चौकशी करावी, कारण हा किंवा ईडी कडे पाठवावा. शंभर कोटीपेक्षा अधिकच्या रकमेचा हा भ्रष्टाचार या ठिकाणी आहे. याच्यात एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो. हे बदल्याचं रेट कार्ड मी सांगितलं. एक वाक्य माझ्याकडे आलं, निविदेची रक्कम अंतिम करता करताना कृषी मंत्र्याच्या मर्जीतील खाजगी सचिव श्री भामरे, श्री रविकिरण पाटील, श्री वाल्मिक कराड. म्हणजे वाल्मिकांना आम्हाला वाटत होतं की जिल्ह्याचेच बाप आहेत. ते म्हणले ना, जिल्ह्याचा बाप कोण आहे? आमच्या जिल्ह्याचा बाप वाल्मिक अण्णा. आम्हाला वाटत होतं आमच्या जिल्ह्याचाच बाप आहे, पण हे निविदा ठरवण्याच्या ह्याच्यात बी बाप गेला तिथं. वाल्मिक अण्णा कराड, श्री नागरगोजे, तसेच कृषी खात्यातील एक कृषी सहसंचालक, एक अधीक्षक कृषी अधिकारी व एक कृषी उपसंचालक, तसेच ठाण्याचे विभागीय गुणवत्ता नियंत्रक. ठाण्यावाल्यावरती जास्त म्हणजे ठाण्या ठाणे म्हणजे कसं काय तिथं गेलाय काय कळा ना बाबा. त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं कसं जमलं काय, ह्या लोकांनी जमवलं काय? तज्ज्ञ समिती आर्थिक निकषाकरिता बैठकीकरिता बसेल. या तज्ज्ञ समितीचे सदस्य जर वाल्मिकांना कराड असतील तर मग धनंजय मुंडे साहेब, तुम्ही या तज्ज्ञ समितीचा अध्यक्ष सुद्धा स्वतः राहायच्या ऐवजी वाल्मिकांना कराडलाच केला असेल ना, हे याच्यावरून दिसतंय. बसेल, त्यानंतरच निविदा अंतिम केले जातील. काय वाल्मिकांनाच्या अध्यक्षतेखाली निविदा अंतिम केल्या जातील. निविदा अंतिम केल्यानंतर कोणतीही तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. आका आले, आका म्हणजे आका फक्त बीड जिल्ह्यापुरते नव्हते गोविंदजी, आकांचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र होतं.